तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नुकतीच म्हाडाच्या konkan मंडळाची लॉटरी जाहीर झालेली आहे आणि लॉटरीच्या अंतर्गत अनेक जण अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. जे काही अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ती सध्या सुरू झालेली आहे. ही लॉटरी जाहीर झाल्यापासून मित्रांनो आपल्याला अनेक कमेंट्स आलेले आहेत की नेमकं सर साईट व्हिजिट करा, नेमकं घरे कुठे आहे, त्याचं लोकॅलिटी कुठे आहे, त्याचं का म्हणजे नेमकं लोकेशन कसं आहे, सॅम्पल फ्लॅट कसं आहे, अशा अनेक कमेंट्स आपल्याला वारंवार विचारल्या जात आहेत मित्रांनो. आणि म्हणून आता आपण नुकतीच साईट व्हिजिटला सुरुवात केलेली आहे आणि या साईट व्हिजिटच्या अंतर्गत नवी मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही तेथील व्हिडिओ घेऊन येणार आहोत, तेथील सगळी इत्यंभूत माहिती आम्ही घेऊन येणार आहोत असं अगोदर सांगितलेलं होतं. आणि आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 420 नीलकंठ प्रकल्प जो काही सेक्टर क्रमांक 9 घणसोली या ठिकाणी जो काही नीलकंठचा प्रकल्प आहे त्या प्रकल्पाच्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. येथील प्रकल्पाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नेमका तेथील आतमध्ये काय लोकेशन आहे, आतमध्ये आपल्याला परमिशन मिळते नाही मिळते, आतमध्ये आपण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीत सॅम्पल फ्लॅट कसं आहे, आजूबाजूची लोकॅलिटी काय आहे, सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या दाखवून देणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे मित्रांनो, हा रोड आहे गगनगिरी महाराज रोड. ज्या गगनगिरी महाराज रोड या प्रकल्पाचं, या रोडचं नाव आहे आणि त्या रोडवरतीच मी उभा आहे. आणि जो काही आपला 420 स्कीम कोड क्रमांक आहे तो मागे तुम्ही पाहू शकता जे कन्स्ट्रक्शन चालू आहे हेच ते लोकेशन आहे. याच ठिकाणी घरे बनवली जात आहेत मित्रांनो. घरांचं काम सध्या सुरू आहे. अद्यापही म्हणजे खूप वेळ आहे या घरांना. 28मध्ये याचं पोझिशन सांगितलं गेलं आहे, म्हणजे 3-3 4-4 वर्षांतर पोझिशन आहे. परंतु मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आतमध्ये आणि दाखवणार की नेमकं येथील आतमध्ये कशी कंडिशन आहे, नेमका घरांचं काही आपल्याला परमिशन मिळेल तर सॅम्पल बिल कसं आहे किंवा इतर काही काही माहिती आहे ती आपण सविस्तररित्या घेणार आहोत. चला तर आपण जाऊया आतमध्ये आणि पाहूया नेमका हा प्रकल्प कसा आहे तो. घणसोलीतील सिडकोचा जो काही प्रकल्प आहे त्या प्रकल्पाच्या बाजूलाच हा नीलकंठचा प्रकल्प आहे. तिथूनच आपल्याला बोर्ड पाहू शकतो. बोर्डपासून आतमध्ये आपल्याला जायचं आहे. याचं वैशिष्ट्य पाहायचं म्हणजे घणसोली मित्रांनो आपल्याला माहिती आहे की घणसोली जे काही आहे ठाणे बेलापूर रोडजवळ एक प्रमुख महामार्गाला लागून हा प्रकल्प आहे, घणसोली आहे.
इकडे जायचं म्हणजे उपजिल्हा.
घणसोली नवी मुंबईतील वेगानं विकसित होणारं उपनगर आहे, ज्या ठिकाणी अनेक गुंतवणूकदार खूप इंटरेस्टेड घेत आहेत, इंटरेस्टने ते घरं बनवत आहेत. त्यामुळं तिथे अनेक गृहनिर्माण योजना, गृहनिर्माण सोसायट्या ह्या निर्माण झालेल्या आहे.
परिणाम realestate क्षेत्राच्या ज्या रिअल इस्टेटच्या किमती आहेत किंवा घरांच्या किमती आहेत त्या सातत्यानं वाढत असल्याचं गेल्या अनेक वर्षापासून दिसून येत आहे. मागील वर्षीसुद्धा यामध्ये 6% वाढ झाल्याचं पाहिलेलं आहे. हा रस्ता आहे मित्रांनो जो प्रकल्पाकडे जात आहे आणि याच रस्त्याने आपल्याला जायचं आहे. थोडं जाताना रिस्क आहे, सांभाळून जावं लागणार आहे, तुम्हाला पाहावं लागणार आहे, तुमचं कुठं लागणार नाही, कारण स्टील लोखंडाचे रॉड सुद्धा ठेवण्यात आलेले आहेत, म्हणून जाताना सांभाळून.
पूर्ण टावर आहे जो निळकंठचा टावर आहे आणि टावरच्या बाजूला आता म्हाडाची जी काही घरं आहेत ना ती वेगळी देण्यात आलेली आहेत, सेपरेट देण्यात आलेली आहेत. हे जे दिसते तुम्हाला हे 6 मळ्याचं, तिथेच ही म्हाडाची घरं असल्याचं आम्हाला त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला टावरमध्ये घरे मिळणार नाही, तुमची एंट्री वेगळी असेल, एक्झिट वेगळी असेल, कुठलीही ॲम्युनिटीज तुम्हाला म्हाडाच्या घरासाठी मिळणार नाही, हे सुद्धा लक्षात घ्या मित्रांनो. आणि म्हणूनच तुम्ही सगळ्या बाबीचा विचार करूनच या ठिकाणी अर्ज करू शकता, कारण तुम्हाला पार्किंग इथे मिळणार नाही किंवा बिल्डरच्या ॲम्युनिटीज या ठिकाणी मिळणार नाहीत असं इथे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जर व्हिजिट करायचे असेल तर इथे सध्या व्हिजिटला तुम्हाला येताना खूप रिस्की आहे. सध्या तरी तुम्ही गडबड करू नका, कारण तुम्ही इकडे पाहू शकता इकडे एक इन्फ्राटेकचा प्रकल्प सुरू आहे आणि इथूनच सगळे लोक येण्याचा प्रयत्न करत आहेत असं इथून सांगितलं, कारण इथून कुणीच येऊ नका. सध्या तुम्ही पाहू शकता सगळे खड्डे आहेत किंवा इकडचा रस्ता सुद्धा बंद आहे, येताना खूप त्रास होऊ शकतो. जो काही रस्ता दिलेला आहे नेमून त्या रस्त्याने तुम्ही येऊ शकता, पण सध्या तरी सॅम्पल फ्लॅट उपलब्ध नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला लवकरच तो उपलब्ध करून दिला जाईल. 1 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅम्पल फ्लॅटसाठी 2 ते 6 ही वेळ ठरवण्यात आलेली आहे आणि याच वेळेमध्ये तुम्ही येऊन या ठिकाणी सॅम्पल फ्लॅट पाहू शकता. जे काही सॅम्पल फ्लॅट आहे मित्रांनो, सध्या इमारतीचं काम सुरू आहे, वरतून काही पडू शकतं, रिस्क झोन आहे, सुरक्षेच्या दृष्टीने सध्या त्यांनी परमिशन दिलेली नाही, पण लवकरच तो सॅम्पल फ्लॅट सर्वांसाठी ओपन केला जाणार आहे. जसं मी दाखवतो तुम्हाला साईडला बघू शकता की 1 ऑगस्ट 2025 ते 14 ऑगस्टपर्यंत तुम्ही 2 ते 6च्या दरम्यान येऊन सॅम्पल फ्लॅट पाहू शकता. सॅम्पल फ्लॅट सध्या काम सुरू आहे, आतमध्ये साफसफाई केलेली नाही आहे किंवा इतर जे काही वस्तू असतील, कामगार लोक असतील त्याचं काम सुरू आहे, पण ते लवकरच 1 पासून तुम्हाला या ठिकाणी सॅम्पल फ्लॅट बघायला मिळणार आहे.
आता या ठिकाणी काय माहिती देण्यात आलेली आहे बघा. Public information for MHADA customers, Messrs Nilkanth Infratech, plot number 23-24, sector क्रमांक 9, घणसोली, नवी मुंबई. फ्लोर वाईज कोणत्या फ्लोअरला 2 BHK, कोणत्या फ्लोअरला 1 BHK आहेत. पहिल्या फ्लोअरला 2 2 BHK आहेत, एक 1 BHK, दुसऱ्या फ्लोअरला 2 BHK, एक 1 BHK, म्हणजे असे प्रत्येक फ्लोअरला मित्रांनो 1 ते 6 फ्लोअर हे म्हाडासाठी राखीव आहेत आणि प्रत्येक फ्लोअरला 2 2 BHK आणि 1 1 BHK असं स्ट्रक्चर देण्यात आलेलं आहे. आता अतिशय महत्त्वाचं, इमारतीचं बांधकाम सुरू आहे, फक्त खाली दिलेल्या दिनांक व वेळेतच भेट देण्याची परवानगी आहे. कोणत्याही प्रकारचा अपघात झाल्यास विकासक जबाबदार राहणार नाही. भेटण्याची तारीख 1 ऑगस्ट 2025 ते 14 ऑगस्ट 2025 आणि वेळ आहे मित्रांनो दुपारी 2 ते 5 अशी वेळ देण्यात आलेली आहे.
मित्रांनो आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता मागे जी दिसते हीच इमारत आहे, जी 5 मजल्याची इमारत दिसते, इथेच म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
कृपया याची नोंद घ्या.
म्हाडाच्या टावरमध्ये किंवा बिल्डरांच्या टावरमध्ये ही घरे नाहीत, तर ही घरे वेगळी असणार आहेत, हे सेपरेट असणार आहे. जसं मी सांगितलं की एंट्रन्स एक्झिटसुद्धा वेगळा असणार आहे, म्हणून हे सगळे बाबी लक्षात घेऊनच या ठिकाणी फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा, अन्यथा तुम्ही इतर ठिकाणी स्विच होऊ शकता. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मित्रांनो प्रत्यक्ष आल्याशिवाय कळत नाहीत, आल्यानंतर आपण पाहतो, आल्यानंतर समजतात की नेमका बिल्डरांचा टावर कुठे आहे, म्हाडाची घरे कुठे आहेत, हे सगळं साईट व्हिजिटला आल्यानंतरच कळतं. कारण जे काय आपण फ्लोअर प्लॅन पाहतो, फ्लोअर प्लॅननुसार ह्या गोष्टी क्लिअर होत नाहीत जोपर्यंत आपण साईटवरती जाणार नाही. असंच आपण सगळ्या साईटला जाऊन प्रत्येक साईटची माहिती घेऊन येणार आहोत.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की हे जे काही सेपरेट दिसते तुम्हाला पॅच, त्याच घरामध्ये किंवा त्याच इमारतीमध्ये ही घरे उपलब्ध आहेत. आता आपण इमारतीच्या मागच्या साईडला जो बॅक साईडला जाऊन तुम्हाला एरिया दाखवतो. बॅक साईडला गेल्यानंतर तुम्हाला न्यू बॉम्बे सिटी स्कूल ही शाळा आहे, तिथूनच तुम्ही हा प्रकल्पसुद्धा बघू शकता. म्हणजे जे काही शाळा आहे, कॉलेज आहे, बँका आहे, हॉटेल्स आहे, स्टेशन आहे, गार्डन्स आहे, हे सगळं अगदी या एरियापासून अगदी जवळच आहे. त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही आजूबाजूची लोकॅलिटी पाहू शकता. बॅक साईडची मी लोकॅलिटी दाखवतो मित्रांनो. जे काही घरोंदा आहे, सिडकोचा प्रकल्प, घरोंदा प्रकल्पसुद्धा तुम्हाला दिसत असेल इथे या ठिकाणी 1+4चं. आणि बाजूलाच ही जी इमारत दिसते हीच आहे निळकंठची इमारत. आणि म्हणून आजूबाजूचं लोकॅलिटी एरियासुद्धा व्यवस्थित आहे, चांगला आहे आणि त्याच्यामुळे इथे काही बाकी गोष्टींचा विचार करायची गरज नाही. कनेक्टिव्हिटी म्हणा, इन्व्हेस्टमेंट म्हणा, गुंतवणूक म्हणा, सगळ्या दृष्टीने हा प्रकल्प परिपूर्ण असा आहे. आणि म्हणून सेक्टर क्रमांक 9 आणि 11 हे दोन्ही ठिकाणचे आपण अपडेट घेणार आहोत. पुढील भागात आपण नेरूळ येथील प्रकल्पाची माहिती पाहणार आहोत, इतर सगळी माहिती पाहणार आहोत.
आता पुढील भागात मित्रांनो आपण एका नवीन ठिकाणी जाऊन तेथील संपूर्ण प्रकल्पाची माहिती घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.
मित्रांनो की जे काही नेरूळ येथील प्रकल्प आहे, नेरूळच्या प्रकल्पाला व्हिजिट करा, तिथील आम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवा, साईट व्हिजिट दाखवा, किंवा इतर जे काही कनेक्टिव्हिटी असेल किंवा इतर ज्या काही सोयीसुविधा असतील त्याची माहिती द्या, अशा अनेक कमेंट्स आलेल्या होत्या. आणि म्हणून मित्रांनो आज आपण आलेलो आहोत स्कीम कोड क्रमांक 417 पिरॅमिड्स सेक्टर क्रमांक 10A Nerul या ठिकाणी. आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. आलेल्या होत्या म्हणून आज आपण आलो मित्रांनो कामधेनू ग्रँड्युअर स्कीम कोड क्रमांक 423 कामधेनू ग्रँड्युअर सेक्टर क्रमांक 8 सानपाडा नवी मुंबई येथील प्रकल्पाच्या ठिकाणी. आणि आज या प्रकल्पाचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. त्या प्रकल्पाच्या आतमध्ये तुम्ही पाहू शकता हीच इमारत आहे नीलकंठ प्रोजेक्टची. पण म्हाडासाठी इथून आपल्याला एंट्री दिलेली आहे आणि आतमध्ये एक वेगळी इमारत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो मी ज्या ठिकाणी आहे तुम्ही पाहू शकता हा आहे palm beach road. Palm beach रोडचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला नवी मुंबईतील सगळ्यात चांगला एरिया आहे असं त्याचं खासियत आहे. अशा अनेक कमेंट्स आपल्याला आलेल्या होत्या म्हणून आज आपण आलो मित्रांनो. तो काही स्कीम कोड क्रमांक आहे 418 आणि 419 GPVG ventures अर्थातच the royal palm या प्रकल्पाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत.